जय जय रामकृष्ण हरी. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. नवनवीन दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आवडत्या परमार्थ प्रेमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की हिट करा. धन्यवाद.
नदीले पूर आला, त्या काठावर दोघ जण बसेल होते. मग पुरात काही घोंगडी दिसली त्याले, एकानं उडी मारली आणि धरली घोंगडी. पण तटी गेल्यावर त्याले समजलं ते घोंगडी नव्हती, ते आसोलीन होती. मग त्यानं ते धरली कवट्यात, पण मग त्या आसोलींना त्याले धरलं. आणि आसोलींच्या हाती माणूस लागेल सुटत नाही. लय हाल होतात बाबा त्याचे. तुम्ही काय समजले? काय लोक हुशार आहेत मावशी. हा, तुम्ही पाहता, तुम्ही शेतकरी माणसं आहे. आसोलींच्या हातामध्ये एक वेळ माणूस सापडला की तो संसार कसाही असो फार कठीण आहे स्वामी. एक जण आला, हापसत होता, हापशीच म्हणतात ना, हापशी हापसत होता, हापसत. दुसरा आला तो म्हणे ए, हापसू नको, खारट पाणी आहे. तो म्हणे नाही, घंटाभर हापसल्यावर इन्न गोड. हापसू हापसू म्हातारे झाले पण गोड पाणी लागलं. अरे हे हापशी खारट पाण्याची आहे रे, या हापशीत गोड पाणी नाही. म्हणून आमचे महाराज लोक सांगत असतात, उद्धव बापू नेहमी म्हणतात, संसार हा ताकासारखा आहे. संसार कसा आहे? फलकटतो येथे सार, संसार ताक आहे. मग घेता संन्यास. ह्या बोलायच्या गोष्टी आहेत आपल्या. चार दिवस म्हातारा दिंडीत जाते, पाचव्याच दिवशी म्हातारीले फोन, जेवली? अरे बापा, संसार सुटत नाही. आमचे महाराज लोकही सांगतात संसार ताकासारखा आहे. कसा आहे संसार? बहिणी हो, तुमच्या घरी गाई म्हशी आहेत, ताक फेकून देता काय? खरं खरं बोला, ताकाचं काय करता? फार हुशार जात आहे. ह्या मावल्या दूध डेअरीवर देतात बाबा, आणि घरच्या हल्लेले ताक पाजतात. तुम्ही काय अर्थ काढला? मला काही सम-, मी साधा भोळा बुवा आहे बापू. आमच्या अरुण गुरुजीचा लाईट तास लागते. नाही बाबा, खरं हल्लेले ताकच असते. आता आम हल्लेले काय असते बहिणी हो, हल्लेले काय पाजतात? तुम्ही होच म्हणता बहिणी हो. आणि मग त्याच म्हणतात हल्या वाचत नाही. हल्या वाचते पण तुम्ही वाचू देत नाही.
ऐका, ताक आंबट आहे म्हणून कोण्या बहिणीनं फेकून दिलं नाही. त्या ताकामध्ये काळं मीठ टाकलं, बर्फ टाकला, खडी साखर मसाला टाकला आणि त्या ताकाचा मठ्ठा केला. केला की नाही मठ्ठा? तसं ऐका, तुमचा माझा सगळेचा संसार ताक आहे, ताक आहे, बरोबर आहे, ताकच आहे. पण त्या ताकात दान धर्माची साखर टाका, भक्तिभावाचा मसाला टाका आणि प्रेमरूपी बरफ त्या संसारात ओता. तो संसार नाही, तो मठ्ठा झाला. हा एवढा मोठा दिव्य सोहळा होऊन राहिला या क्षेत्रात. करा दान, द्या, होईन तुमच्याच्यानं तितकं द्या. श्रीमंत सोनी दान न करी, गरीब सोनी भजन न करी, तया गळा पाषाण बांधोनी समुद्रा जाण बुडवावे. माई भाषेने नाथबाबा सांगतात दादा, नाथबाबा म्हणतात श्रीमंत आहे, दान करत नाही, गरीब आहे, कीर्तनात येत नाही, त्याच्या गळ्यात पाषाण बांधा आणि त्याले समुद्रात टाका आणि वरून चार दगड टाका. हे मी सांगतो. असलिया सामर्थ्य वैभव स्वयं करावा महोत्सव, ना तरी महोत्सव सर्व मिळोनी करावा. हा एवढा मोठा सोहळा चालू आहे. अरे तुमच्या मग गोवर्धनाची कथा आमच्या बाबांनी सांगितली, फार गोड रंगवली. हा, ज्याच्याच्यानं होईन तेवढा नेटा लावला गोपाळाईनं, कोणी काळी लावे, कोणी हात लावे, ज्याच्याच्यानं होईन तेवढा. ते असं वाटते मी गोवर्धन उचलला. हा गोवर्धन आहे आणि हा ज्याले जसा टेका लावता येईल त्यानं प्रत्येकानं लावा. हा मग हा एवढा मोठा मंडप टाकला, या मंडपाले किती खांब आहे त्या मंडपावाल्याले विचारा. तसे आपण सगळे खांब म्हणून उभे राहिले. हा सप्ताह तीन वर्षानं करतात. आपण जर सगळ्यांनी हिंमत दिली तर हा दरवर्षी झाल्याशिवाय राहणार नाही. मग सज्जन का पैसा साधू और फकीर आणि दुर्जन का पैसा डॉक्टर और वकील. सज्जनाचा पैसा परमार्थाले लागते आणि दुर्जनाचा पैसा कोर्टात जाते. तुमच्याच्यानं होईन तसं द्या. परवा काला आहे, हे मागेले येत नसते कोणी कोणाच्या दारात, आपण काही उपकार नाही करून राहिलो. इथं येऊन आमची एक तेलाची कॅन घ्या महाराज, महाराजची नाही भेट घ्या, इथं कार्यकर्ते बसेलात बाबा, फाळा तिथं पावती, पण निरा हलकट पावती फाडू नये हं. मी नेहमी सांगतो, नाही फाडलं तर पुरलं. काही काही निराच अजून शंभराचा काळ राहिला का आता? बिना डिग्रीचा डॉक्टर, बिना डिग्रीचा डॉक्टर त्याच्याजवळ जा, किती लागतात? मला खाजीसाठी नेलं बाबा, कापसाच्या घरात झोपवलं लोकांनी, कापसाच्या घरात. हा मी ना लय मलम लावले, मी टीव्हीवर पाव इश गाठ लगावून खुशली भगाव. हा कापसाचा कापसाची खात जात नाही. मग मला एका कार्यकर्ते म्हणत, महाराज तुम्ही कीर्तनात असं असं करता, तुम्ही दवाखान्यात चाला. मला नेलं त्यानं. आणि मग डॉक्टर असाच साधा सुद्धा होता बाबा, लय थकेल डॉक्टर. असा इंजेक्शन घेऊन आला, असं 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 असं. मी म्हणो हा कमरीचं माप घेईन आणि बैलासारखा पाठी टोचीन रे. मी म्हणो बाबा मला येवील द्या, फक्त येवील द्या, हे राहू द्या. नाही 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 नाही. कार्यकर्ते कोणी गावचे बाजिंदे, ते म्हणे बाबा ऊस डोंगा परी रसन ये डोंगा, तुम्ही टेन्शन घेऊ नका बाबा, एक सुई घ्या म्हणत तुमचं बरं होईल. मी घेतलं, पण खरंच डॉक्टर जुना होता बाबा, बिना डिग्रीचा होता, पण असं इंजेक्शन दिलं मला समजलं बी नाही, समजलंही नाही. मग मी उठलो आणि मी धोत्राचे गुडे खोसले, गुडे खोसले ना, असा हात केला तो पाहिलं तर त्या डॉक्टरनं ते मागचं काढलं आणि सुई कमरीतच ठेवली होती. हा, ते कमरीतली सुई कमरीत, आणि तदलोक तीनशे घेतले बुवा माझोईचे, तीनशे आणि दोनशेच्या गोळ्या गेले पाचशे, फक्त खाजीसाठी, फक्त खाजीसाठी पाचशे. मग खरं सांगा आपल्यावर देवाचे किती उपकार आहेत. हा, शंभर पावती, अरे पंधरा लोकांचं कुटुंब शंभर देणगी देतं. काल्याच्या दिवशी जेवणाला बसले की आपला अडीचशेचा भात होते. खरंच आपण एवढी देणगी द्याव की आपल्या देणगीमध्ये पाच पंचवीस जेवले पाहिजे अशी देणगी द्याव. उद्याचा दिवस बाकी आहे. रघुनंदन बाबा म्हणतील हा काहून एवढं बोलून राहिला बाबा, हा सप्ताह तुमचाच नाही, आम्ही तुम्हाला बंधू मानतो, हा आमचाही सप्ताह आहे आणि आम्हाला बोलायचा अधिकार आहे, हा म्हणून बोलतो. कारण त्याला वाटीने हे यानं बोलणं बरं नाही, पण हवा हे बोललंच पाहिजे ना. मी काय वाईट बोलून राहिलो? हा सप्ताह आहे, आपण देणगी दिली म्हणजे उपकार केले असं नाही. सप्ताह आहे, बाबानं सप्ताह केला म्हणून आपल्याला दान करण्याची संधी भेटली, आपल्यावर उपकार झाले. संत अनहिताचं बोलत नाही. वासुदेव वासुदेव म्हणा, हरी हरी तुम्ही म्हणा रे, तेने माया जाळ, हरिमुखे म्हणा हरिमुखे पुण्याची गणना. आग्रह केला हो, आग्रह. तुमच्याकडे कसा करतात आग्रह? जेवण करायला बसले कसं कसं म्हणतात आग्रह? घे घे ना, पाहिलं होतं कधी, घे, हा असा नाही नाही. आग्रह कसा करतात बहिणी? घ्या घ्या दादा, घ्या घ्या, हो हो घ्या ना घ्या. दोन दोन वेळा शब्द आग्रह. संतांना आपल्याला आग्रह केला, वासुदेव वासुदेव हरी हरी तुम्ही आग्रह केला. हो, आदर करणं असला की एक शब्द दोन वेळा वापरतात. आदर आदर. तुमच्या घरी पाहुणे आले, काय म्हणता तुम्ही येता बरोबर तो आला की या तुमचीच कमी होती बसा.
असं असं म्हणतो आपण. तुम्ही काहीच बोलत नाही म्हणून मला राग येते. कोणी आपल्या दारात येऊ बाबा, आपण लगेच हात जोडतो, राम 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 राम, या या, एक शब्द. हा, मग संतांच्या मनात देवाविषयी आदर आहे. आदराचं लय पुण्य आहे. चक्षुर्दद्यात मनोदद्यात वाचम दद्याच सुनृताम अनुव्रजे दुपासित सयज्ञ पंचदक्षिण. शास्त्र सांगते, तुमच्या दारात कोणी आलं तुम्ही जर चांगल्या नजरेनं पाहिलं तर एक यज्ञ करायचं पुण्य आहे. वाचेनं गोड बोलले तर एक यज्ञ आहे. मनानं चांगलं चिंतन केलं, बरे आले महाराज एवढ्या दुरून आपल्या इथं कीर्तन केलं, वय कमी आहे पण मस्त बोलला बुवा, अभ्यास नशीन पण बरा बोलला. खरं सांगू बहिणी हो, मी याच्यावर कबूल करतो, इथं जे कीर्तनकार झाले ना ते सगळे मोठे मोठे बाबा लोक. माई लायकी नाही, फक्त मला मायावर आमच्या महाराजांचं प्रेम आहे. मला तीन वर्षापासून आमंत्रण दिलं आहे. तुम्ही विचारा त्याले, तीन वर्षाच्या आधी सांगेल मला, म्हणत गड्या सप्ताह होईन आणि त्यात तू एक कीर्तन राहीन. आम्ही गुरुबंधू आहो. ते गुरुवर्य प्रातस्मरणीय हरिभाऊ बाबा दाताळकरांच्या जवळ शिकले महाराजजी. आणि मी मी सखाराम महाराज संस्थेत राहिलो आणि चतुर्मास गुरुवर्य प्रातस्मरणीय वैकुंठवासी वक्ते बाबाजवळ राहो. मग वक्ते बाबा आणि हरिभाऊ बाबा हे गुरुबंधू होते. म्हणजे एका झाडाच्या दोन फांद्या, मग एका फांदीचं फळ म्हणजे रघुनंदन बाबा आणि एका फांदीचं फळ मी आहे, म्हणून आमचा वेल एक आहे. आणि अधिकारानं त्यांनी मला सांगितलं होतं तीन वर्षाच्या आधी, मी यादीच पाहू. मी म्हणू बापा सगळे मोठे मोठे माणसं आहेत, पण मग मी स्वतःला काही लहान समजत नाही. मी मोठा अशीन म्हणून मला इथं बोलावलं ना, नशीन मोठा तर इथं आल्यानं मोठा झालो, इथं आल्यानं मोठा झालो. आमच्या महाराजांनी बोलावलं म्हणून आलो बापू हो तुमच्या सेवेत. काही कमी पडली तर मले नका म्हणजा, महाराजले धरजा. आपलं निर्भीड असते. जाऊ द्या, पटपट बोलतो, पटपट आता. हा, मला टाइम झाला सांग जा, बारा वाजले की लगेच असं असं करायचं, मी अटपून टाकतो. हो ऐका, आपलं काय सांग, एक शब्द दोन वेळा का वापरला? एखादा म्हणीन ना, लोक विचारतात महाराज. एक जण तर मला म्हणे महाराज माई बायको मा ताब्यात राहत नाही, उपाय सांगा. म्हटलं मला याचा उपाय माहीत असतो तर मी बाबा झालो नसतो. त्याला सांगलं. ऐका, लोक विचारतात मग महाराज एक शब्द दोन वेळा का वापरला? या लय कारण आहे. जर घाई असली ना, हा पा, आदरार्थ द्विरुक्ती, पूर्णार्थ द्विरुक्ती, अभ्यासार्थ द्विरुक्ती, निश्चितार्थ द्विरुक्ती, प्रथम यथार्थ द्विरुक्ती, घाई भरपूर कारण आहे. घाई असली की एक शब्द दोन वेळा वापरतात. घाई आहे, घाई. पा समजा पती पत्नी गावात चालले, बुवा बस स्टँडवर गेले, बाई घरी आहे, गाडी आली, त्या माणसाले त्या बाईले घाई घाई बोलावं नाही. कसे बोलवाल? ये यांना ये I यांना आय गाडी जाईन ना आय या ना वा. असं हा येईन बाई. आपले तेरव्या लोकही येत नाही. माफी मागून बोलतो हा बहिणी हो. येऊ देऊ. आमचे गुरुजी वक्ते बाबा म्हणत, एकदार एका आवाजात म्हैस येईन. मी काहीच नाही म्हटलं नाही. आता मी शेतकरी आहे बुवा, गाई म्हशीवाला बुवा आहे, खोटं नाही सांगत. मावशी गाई म्हशीले कधीच चार खेप आवाज नाही द्यावा लागत, कधीच नाही. मी आता मी बा बाकीचे लोक म्हशीच्या मागे चालतात, मी मागे नाही चालत गुरुजी बाबा, मी मागे नाही, मी पुढे आणि म्हशी मागे, मी पुढे आणि म्हशी मागे, आणि पुढे जातो, ऐका ना, पुढे जातो आणि एखादी म्हैस जर कोणाच्या शेतात गेली, कधी काळी घेऊन गोटा मारला नाही मी ना, मी असा फक्त मागे पाहिलं, बाबा ऐका ना, एका आवाजात साती म्हशी, साती म्हशी माया असे शेपूट वर करून डॉयचिक डॉयचिक करत मागे, साती बी साती म्हणून आलं, फक्त एक नाही येत. नाही, आमच्या घरी एक म्हैस थकलेली आहे, हा थकलेली आहे. जाऊ द्या बापू. ऐका आता आपण पटपट बोलू. जर घाई घाई बोलाव नाही तर एक शब्द दोन वेळा बोलावा लागेल, माग म्हणावं लागेल, एक शब्द दोन वेळा. बुवा फाट्यावर बाई घरी, एक शब्द दोन वेळा. चल चल, हे डचकलं डचकलं पोट, याच्या कानात फूक मार फूक मार फूक मार.
एक शब्द दोन वेळा. चाल चाल. एका का वापरला? घाई आहे का हो? परमार्थात घाई आहे का हो? संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थी किंवा परमार्थाची तातड करा. तातड म्हणजे घाई करा, घाई करा. मग तुकोबाराय त्या नामाच्या दृष्टीनं देवाशी बोलले, पांडुरंगा अरे तुझ्या नामाच्या दृष्टीनं माझी जीभ कर्म व्यभिचार भोग व्यभिचार रहित आहे, मी तुझ्या नामाची नोकरी करतो. देव म्हणता नोकरी करता पण तुमची इंटरव्ह्यू घ्यायची राहिली, मुलाखत. तुकोबाराय म्हणतात देवा चतुरा तू शिरोमणी,
कोण नाव?
मुकुट सकळा मणी धन्य तुझी विठोबा पांडुरंगा. अरे माय बापा तू चतुर आहेस, मी तवा नाथ अपराधी, कर्महीन मती मंद बुद्धी, तुझ मी आठविले नाही कधी, वाचे कृपा निधी माय बापा. देवा अरे मी मतिमंद आहे, तू चतुर आहेस, आणि एवढे हजार नाव जे आहेत हे आमच्यासाठी आहेत. कष्टले संसार शिने, जे देव येती गाढाने, तया ओदे नामे जेने तो संकेतु हा, ब्रह्माचा बोला फिटावा, परी अद्वैतत्वे तो भेटावा, ऐसा मंत्र देखिला कवने वेदे बापे, म्हणून त्रयक्षर हे नाम नोहे जाण केवळ ब्रह्म. या संसारातल्या जीवाले कष्ट झाले की हे जीव मला हाक मारतील म्हणून तू नाव ठेव, मग आमच्यासाठी आहेत ते नाव, घेऊ दे. देव म्हणते नाही, मी पहिले मुलाखत घेतो. मी बोलून गेलो देव बाप आहे, देव बाप आहे आणि साधू मावशी आहे, माय. हा मग तुकोबा राहिले राग आला. तुकोबा राय म्हणतात देवा नाही ऐकत नाही, तुझा भरोसा नाही नाही. मग रागा रागानं तुकोबाराय बोलले, देवा तुझ्या मनात येतील तेवढे प्रश्न विचार, मी उत्तर देतो. देवानं पहिला प्रश्न विचारला, तुकोबा तुमची जीभ कर्म व्यभिचार रहित आहे काय? हो देवा. पहिलं चरण.